नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. आमच्या तमाम दर्शकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मिर्या औद्योगिक क्षेत्राला मिर्यावासियांचा एकमताने विरोध, आपली एकजूट हीच आपली ताकद, माजी आमदार बाळ माने यांचे प्रतिपादन. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी जिल्हा परिषदेच्या अडीच हजार शाळांमध्ये बसवण्यात येणार सीसीटीव्ही कॅमेरे. गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेने लाखो चाकरमानी कोकणात दाखल, कोकण रेल्वे हाऊसफुल. आणि कोकण बँकेची पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मिऱ्या गावाला औद्योगिक क्षेत्र घोषित केल्यानंतर मिऱ्या गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत.
आमच्याकडे पाहुणे आहेत, आमच्या गावात येताना त्यांनी पहिलं आमच्या मालकाला विचारायला पाहिजे, तुमच्या गावात मी येतोय आणि असा प्रकल्प करतोय, हे पहिलं विचारा.
की माझ्या एकट्याकडे नको, संपूर्ण गावासमोर हा विषय मांडा. गावाने मान्य केलं तर मी पण त्याच्यासोबत आहे. ही भूमिका प्रत्येकाने घेऊया, वेगळं कोणी भूमिका घेण्याची काही गरज नाही. पाच सहा जण कमिटी समिती असला काही विषय नाही. बचाव समिती, मिऱ्या बचाव समिती असलं काही होणार नाही. विषय भरकटू देऊ नका, ध्येयापासून भरकटू नका, हे कायम लक्षात ठेवा.
आम्ही तर पाणी जगू काय?
दादा, ग्रामसभेचा जो विषय आहे,
त्या घरात.
आजच्या आजच्या बैठकीचा, आजच्या ह्या चर्चे हा हा विषय चर्चेचा नाही.
मिर्या गावातील ग्रामस्थ ग्रामदेवतेच्या मंदिर परिसरात जमले होते. यावेळी या औद्योगिक क्षेत्राच्या घोषणेबद्दल सर्व ग्रामस्थांनी आपापली मते व्यक्त करत या औद्योगिक क्षेत्राला विरोध दर्शवला. यावेळी माजी आमदार बाळ माने यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना ग्रामस्थांनी कुठल्याही नोटीसीला घाबरू नका, आपली एकजूट हीच आपली ताकद असल्याचे यावेळी सांगितले.
सर्वप्रथम मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आपण दाखवलेल्या एकजुटीबद्दल मी अभिनंदन करतो आणि देवीला प्रार्थना करतो की भविष्यामध्ये अशीच एकजूट अखंड ठेवूया आणि आपला मिऱ्या वैभवावर आपण नेऊया. फार काय बोलायला पाहिजे असं मला वाटत नाही. आपण सगळ्यांची मतमतांतर प्रत्येकाने या ठिकाणी व्यक्त केलेत. ही काय कुठली राजकीय सभा नाही. या ठिकाणी जो निर्णय झालाय त्याचा आता मी परत परत काय बोलत नाही. निर्णय आपला ठाम. उलटी सुरुवात करतो थोडंसं. या ताईने आता जी माहिती सांगितली बरोबर आहे, परंतु आपल्याही हातात आहे. नोटिसा बजावणारं सरकार जर आलं नाही तर ही नोटीस व्हॅलिड राहत नाही. हा इतिहास मी पाहिलाय. त्यामुळे त्यामुळे दोन महिन्यात निवडणुका आहेत. हा, आणि आता आचारसंहिता लागणार आहे. त्या लबाडाच्या घरचं जेवणाचं निमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणतात. आता मगाशी आपले काही ग्रामस्थ गेले होते आणि आपल्यात संशय कल्लोळ होता, तसा संशय कल्लोळ माझ्याबद्दल सुद्धा होईल. कारण त्या मायबाप सरकार राज्यातले, मी पण, माझा पण पक्ष आहे ना एकशे पाच आमदारांचा, एकाचाच कोणाचा नाही, तीस चाळीस जणांचा. त्यामुळे तुमच्या मनात हा पण संशय येईल, बाळ म्हणे का ह्या माहित नाही, सगळा माहित असणार, कारण तो तिथे आहे. कारण संशय हे प्रत्येकाचं मन असणार. आणि म्हणून मी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेला माझा खुलासा केला. खरं तर नंतर काय बोलण्यात मजा नाही. या सरकारमध्ये ज्यांना काही विकास करायचा असेल, आपण तुम्ही सगळे बांधील आहोत. आपणच सगळ्यांना मतं दिलीत, आम्हीच जोगवा मागायला आलो होतो सगळ्यांना. त्यामुळे आता ताई तू काय घाबरू नकोस. ही नोटीस म्हणजे काय रणगाडा कुठनं आलेला नाही, कायदा आहे, त्याला नियम आहे. आणि नोटीस घ्यायचा असेल तो माणसाला ते देतील आणि घेईल तो, त्याच्याकरता बैठका का चलाव्यात.
बदलापूर येथे शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचारानंतर मुलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शासन स्तरावरही याची गंभीर दखल घेतली आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील दोन हजार चारशे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी तसेच तेथील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात येणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी दिली.
नाही, सी सी टी व्ही आता ऑलरेडी आपण प्रत्येक आता शासनाचेच मॅन्डेट आहे की शाळांमध्ये C C T V plus तक्रार पेटी बसवले पाहिजे. आता जिल्हा परिषदमध्ये आपल्याकडे दोन हजार सो जिल्हा परिषदचे सध्या एकोणीस शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवले गेलेले आहे आणि आपल्याकडे दोन हजार ऑलमोस्ट चारशे शाळा असल्यामुळे आपण प्रत्येक पं पंचायत समितीला आपण पत्र इश्यू केलेली आहे की त्यांनी लवकरात लवकर सी सी टी व्ही बसवून घेणे. त्यासाठी जे काही निधी उपलब्धता आहे डी पी सीमधून या पंधरा वित्त आयोगामधून उपलब्ध निधीमध्ये करून केली पाहिजे. आणि मेंटेनन्सचा विषय असा आहे की सी सी टी व्हीला जास्त वीज लागणार नाही आहे, एक छोटीशी मॉनिटर लागणार आहे. आणि आपण शाळेला एखादा मेन गेट आहे, नंतर शौचालयाच्या दिशेने जे एखादा जे कॅमेरा बसवले पाहिजे, नंतर क्रीडांगणमध्ये त्या दिशेने कॅमेरा बसवले पाहिजे आणि शाळेचे जे वरंडा आहे असा एक चार ते पाच कॅमेरा लागणार आहे. सो प्र एक सेटची किंमत आपण बघितलं तर पस्तीस चाळीस हजारमध्ये एक सी सी टी व्ही यंत्रणा बसवलं पाहिजे. सो तसं आपण ग्रामपंचायतीला पण सूचना केलेली आहे की त्यांनी अबंधित निधीमधून खर्च करू शकतात, तसं आपण परवानगी दिलेली आहे. त्यांच्याकडे निधी नसेलच तो आपण डी पी सीमध्ये ऑलरेडी मागणी केली आहे, ते आपण करतो.
शासनाने आता सर्व शाळांना सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा परिषद शाळांमध्ये सीसीटीव्हीवर होणारा खर्च जिल्हा नियोजनमधून करावा असे आदेश आहेत. खासगी शाळांमध्ये महिन्याच्या आत हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले नाहीत तर कारवाई करण्याचा इशारा शासनाने दिला आहे.
वांद्रेचे विषय जे झालेले आहे दुर्दैवी होती आणि ते आम्हाला त्या दिवशी संध्याकाळी रात्री आठ साडेआठची फोन आले की गट शिक्षण अधिकाऱ्याची, इमिडिएटली आपण त्यांच्याकडून जास्त माहिती घेऊन आपण लगेच पुढच्या दिवशी एक इथे वरिष्ठ जे महिला अधिकाऱ्यांची टीम आपण पाठवलो होतो चौकशीसाठी. आणि नंतर आम्हाला एफ आय आरची कॉपी कॉपी मिळाली की आपण लगेच त्या शिक्षकांना निलंबनचे आदेश आपण बजावले. त्याच्या व्यतिरिक्त फक्त ते पुरतं नाही आहे, हे मुख्याध्यापकावर पण आपण जबाबदारी निश्चित करून त्याच्यावर पण आपण ॲक्शन घेतलेली आहे. सो आणि याच्या व्यतिरिक्त बाकी जे ऑलरेडी पोक्सो कायद्यामध्ये गुन्हा नोंद झालेला असल्यामुळे बाकी पोलीस जे कारवाई ते होतील पॅरलली.
कोकणात गणेशोत्सवाचा जल्लोष. गणेशोत्सवासाठी चाकरमानी मोठ्या संख्येने कोकण रेल्वेमधून कुटुंबांसह दररोज हजारोंच्या संख्येने गावात दाखल होऊ लागले आहेत.
प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन कोकण रेल्वे, मध्य रेल्वे आणि दक्षिण रेल्वेच्या समन्वयाने तीनशे दहा विशेष ट्रेन सोडण्यात आल्या आहेत. तर गणेश भक्तांच्या सुरक्षिततेसाठी विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. कोकण बँकेची पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा मुंबई येथील के सी कॉलेज येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
मैं अपने आप को खुशकिस्मत समझता हूँ, फख्र महसूस करता हूँ कि आज पचपन इयर्स में कोकण बैंक के लिए आज हिस्टोरिकल डे है कि फर्स्ट टाइम मौजूदा बोर्ड और ex directors from nineteen sixty nine to present जो भी हयात है, आज, आज हमारे सामने बैठे हुए।
या सभेसाठी chairman Asif Dadan, vice chairman Asgar Dabir, संचालक नजीब मुल्ला, अल्ताफ काझी, बशीर मुर्तुझा, मोहम्मद रोगे, फरीदा रज्जाक काझी, दिलीप मुजावर, तस्नीम काझी, शाहिद बरमारे आदी संचालक मंडळातील सर्व सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी अकबर कोणकरी उपस्थित होते. तसेच या सभेला संस्थेचे माजी चेअरमन, संचालक यांना देखील निमंत्रित करण्यात आले होते. कोकणात सर्वात मोठा उत्सव मानला जाणाऱ्या गणेशोत्सवासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सज्ज झाले आहे. हा गणेशोत्सव सर्वांनी शांततेत आणि भक्तिमय वातावरणात साजरा करावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलं आहे.
कोकणामधील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं जय्यत तयारी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून येणारे जे भाविक आहेत त्यांचा प्रवास सुरळीत व्हावा म्हणून अठरा ठिकाणी मदत केंद्र उभारणी करण्यात आलेली आहे. त्या मदत केंद्रामध्ये आरोग्य सुविधा, पिण्याचं पाणी अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि हा प्रवास सुरळीत होईल यासाठी दक्षता घेतलेली आहे. या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून S R P F, home guard, जिल्हा पोलीस दल हे तैनात असणार आहेत. ह्या कालावधीमध्ये आपण सर्वत्र गणेश मंडळांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत, शांतता समितीच्या सदस्यांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना शांतता आणि सुव्यवस्थेने हा बंदोबस्त, त्याचबरोबर हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडावा याबद्दलचं आवाहन सर्वांना करण्यात आलेलं आहे. ह्या निमित्तानं मी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मिर्या औद्योगिक क्षेत्राला मिऱ्यावासियांचा एकमताने विरोध. आपली एकजूट हीच आपली ताकद, माजी आमदार बाळ माने यांचे प्रतिपादन. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी जिल्हा परिषदेच्या अडीच हजार शाळांमध्ये बसवण्यात येणार सीसीटीव्ही कॅमेरे. गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेने लाखो चाकरमानी कोकणात दाखल, कोकण रेल्वे हाऊसफुल. आणि कोकण बँकेची पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.